हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी इथं नाईट किचनचं माझं मी तुम्हाला रुटीन दाखवणार आहे. तर माझं नाईट किचनमध्ये मी रात्रीच्या वेळेस आहे ना झोपण्याआधी काय काय कामं आवरते तर ती तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा तर मी किचन सर्व क्लीन करते. जेवण वगैरे झाले आमची, तर जेवण झाल्यानंतर मग हे सर्व मी काय काय आवरून ठेवते ते तुम्हाला दाखवायचं होतं. तर हे मी रोजच करते, कारण की जेव्हा आपण जॉब करतो ना तेव्हा काय होतं, जर ही कामं नाही ना केली तर दुसऱ्या दिवशी खूप लोड पडतो आपल्याला. म्हणून मग मी हे सर्व कामं करते. पहिल्यांदा तर आपले किचनमध्ये भांडे नेहमी भांडे ना घासूनच ठेवत जा. रात्रीचे जर भांडे किती पण टाईम झाला ना तर भांडेही क्लीन कराच तुम्ही, कारण की ना तुम्ही जर भांडे क्लीन नाही ना केले तर काय होतं, सकाळी पण आपल्याला कंटाळा येतोच येतो. आपल्याला भांडे पण लागतात स्वयंपाकासाठी, परत ना आपल्याला वेळ पण होतो. आणि मग भांडे राहिले ना तर आपल्याला म्हणजे त्याचा एक अजून तोटा आहे की आपल्या घरामध्ये कॉक्रोच खूप होतात. जेव्हा आपलं खरकटं किचनवर पडतं, ओलसरपणा राहतो ना, तेव्हा कॉक्रोचचं प्रमाण तिथं जास्त असतं. म्हणून ना कधी पण बेसिंगमध्ये कधीच भांडे असे भरून ठेवू नका, रात्रभर तरी नका ठेवू, जेणेकरून ना तुमच्या घरामध्ये कॉक्रोच होणार नाही. आणि कॉक्रोच झाले ना तर त्याचा त्रास आपल्याला खूप होतो, आपल्या शरीराला जास्त पोटदुखीचा त्रास होतो. त्याच्यामुळे कॉक्रोचचं प्रमाण जर तुम्हाला नको असेल, कॉक्रोच नकोच असेल घरामध्ये, तर किचनमधले पहिल्यांदा तर बेसिंगमधले भांडे घासत जा, जेणेकरून आपल्या घरात कॉक्रोच होणार नाही. तर मी म्हणून मग ना नेहमी रात्रभर कधीच भांडे बेसिंगमध्ये नाही ठेवले. तर त्याच्यामुळे ना मी नेहमी आधी तर भांडे क्लीन करते. किचन ओटा क्लीन राहिला ना आणि स्वच्छ राहिला, कोरडा राहिला ना रात्रभर, तर खूप म्हणजे व्यवस्थित राहतं आपल्या घरात, जास्त किडे वगैरे होत नाही, म्हणजे कॉक्रोचचं प्रमाण. तरी इथं मी सर्व भांडे क्लीन करते. हे माझं डेली रुटीनमध्ये आहे. माझा एक पण दिवस असा टळत नाही की मी भांडे घासून ठेवत नाही. आणि मला ना हे आधीपासून सवय पडली, मला उशीर का होईना, 11 पण वाजले ना तरी पण मी भांडे घासून वगैरेच ठेवत असते. म्हणजे कसं मला दुसऱ्या दिवशी पटकन आवरता येईल. मग दुसऱ्या दिवशी उठला ना आपला स्वयंपाक वगैरे मुलांचं आवरणं इतकंच असतं, त्याच्यामुळे मग टाईम वाचतो आपला, बाकी कामांना आपला वेळ मिळतो. मुलांसाठी नाश्ता खाऊ घालणं, लहान मुलं असली तर ह्या गोष्टी कराव्या लागतात बायकांना. त्याच्यामुळे मग हा वेळ पण आपल्याला मुलांसाठी देता येतो. म्हणून मग मी ना रात्रीच्या वेळेस जेवढं माझ्याकडनं शक्य होईल तेवढे कामं उरकून घेते. आणि किचनची मेन तर मी करतेच करते, कारण की ते खूप महत्त्वाचं असतात. आणि इथं पाहतात तर माझे सर्व भांडे क्लीन झालेले आहे. भांडे क्लीन झाल्यानंतर सर्व मी काय करते, बेसिंगसुद्धा हे क्लीन करून घेत असते. आणि बेसिंग कसं क्लीन करते ते तुम्हाला दाखवतेच पुढे मी. तर हे मी प्रत्येक 8 दिवसांनी करत असते. तर त्याच्यामध्ये मी काय करते 8 दिवसामध्ये तर ते तुम्हाला दाखवते. तर भांडे ना क्लीन केले का भांडे सुकून पण जातात, मग आपल्याला मानीत पण लावता येतात. मग लगेच मी काय झालं, लगेच जेव्हा जेव्हा भांडे घासते ना, दोन्ही टाईम घासले ना, 2 किंवा 3 टाईम घासले ना थोडेफार, तर लगेच मी बेसिंग प्रत्येक टायमाला बेसिंग ही क्लीन करते. आणि तुम्ही पाहिला ओला कचरासुद्धा मी पिशवीमध्ये पॅक करून घेतलेला आहे, तो साईडला ठेवला, तो आता खाली डस्टबिनमध्ये पार्किंगमध्ये असतात डस्टबिन, तर त्याच्यात आम्ही ओला सुका कचरा वेगळा करून टाकतो. तोसुद्धा मी लगेच तिथून काढते, जेणेकरून कॉक्रोच येणार नाही. असं अन्न राहिलं ना किचनवरती तर ते खाण्यासाठी येतात, त्याच्यामुळे मग किचनवर असं अन्नसुद्धा ठेवू नका, खरकटं वगैरे. तर लगेच मग मी बेसिंग घासून घेते, बेसिंगच्या बाजूचा एरिया, नळ हे सर्व घासून घेते. प्रत्येक वेळेस मी जेव्हा भांडे घासते ना तेव्हा मी हे काम करतेच करते, कारण की ना जे आपण बेसिंग ना तेलकट वगैरे होतं, खराब दिसतं, एकदम चिकटपणा येतो त्याला, म्हणून मग प्रत्येक टायमाला मी हे घासून घेत असते आणि सर्व साईडचं पण घासून वगैरे घेते, कारण तेलकट वगैरे उडलेलं डाग वगैरे ते निघून जातात. तर इथं अशा प्रकारे मी किचनची क्लिनिंग करून घेते. पहिल्यांदा तर सर्व कामं आवरण्याआधी मी भांड्यांचा पसारा आवरत असते, मग बाकीचं काय काय आवरते ना ते तुम्हाला मी दाखवतेच. तर इथं सर्व भांडे मस्त क्लीन केलेले आहे आणि सर्व माझं अर्ध्यापैकी माझी किचनची कामं उरकली. जर आपलं हे भांड्यांचं काम झालं ना तर निम्मी आपली कामं उरकतात आणि किचन एकदम व्यवस्थित स्वच्छ दिसायला लागतं. आणि अशा प्रकारे मी माझ्या किचनची स्वच्छता करत असते. तर इथं सर्व जो बाजूचं पाणी वगैरे आहे ना ते वायपरने काढून घेते, म्हणजे जेणेकरून कोरडं होऊन जाईल तिथे आणि आपल्याला नेहमी रात्रभरात सुकून जाईल, कोरडं राहील असं किचन आपल्याला स्वच्छ करायचं आहे. तर ते तुम्ही रोज करत जा. ओलसरपणा अजिबात पाणी राहू देऊ नका किचनवरती, शास्त्रानुसार ते चांगलंही नसतं. त्याच्यानंतर लगेच आपला गॅस पुसून घेत जा, गॅसवर खरकटं राहतं असं जाळ्या वगैरे काढून पुसून घेत जा, वरच्यावर पुसू नका, कारण की आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना ते जाळीच्या आतमध्ये काय अन्नाचे कण पडतात, मग ते तसेच राहून जातात, मग त्यांनी पण कॉक्रोच होतात आणि कॉक्रोच हे येण्याची शक्यता असते. म्हणून मग अन्न किचनवरती अजिबात अन्न राहणार नाही असं किचन तुम्ही स्वच्छ करा. आणि काहीच वेळ नाही लागत, जास्तीत जास्त किती 30 मिनिट म्हणजे अर्धा तासामध्ये आपली कामं उरकून जातं. हे जर एवढी केली ना आणि दुसऱ्या दिवशी पहा तुम्हाला किती फ्रेश वाटेल आणि जास्त ताण पण होणार नाही. तर इथं मी व्यवस्थित किचन हे पुसून घेते आता आणि गॅस ओटा मस्त जाळ्या वगैरे काढून मस्त स्वच्छ केल्या. गॅस ओट्याखालीसुद्धा तुम्ही असं पुसून घेत जा, त्याच्याखालीसुद्धा अन्नाचे कण वगैरे पडलेले असतात. तर मी अशा प्रकारे हे मस्त किचन स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि मग इतकं छान चकाचक मस्त दिसतंय ना की काय सांगू, आणि भारी वाटतं असं किचन स्वच्छ राहिले की. त्याच्यानंतर मग मी काय करते, लगेच एक हे आहे ना भांडं, तेवढं मी पाणी लगेच उकळून घेणार आहे, एकदम कडक करून घेणार आहे. तर ते कशासाठी दाखवते, तर ते मी बेसिंगमध्ये आता थोडंसं गरम पाणी आता टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हार्पिकची पावडर, बेसिंग क्लीनर पावडर टाकत आहे. तर ही ना दर 8 दिवसांनी मी हे करत असते, जेणेकरून ना अन्नाचे कण जे ड्रेनेज आहे ना, जे पाईप, ते स्वच्छ होऊन जातं आपलं. त्याच्यामुळे हे 8 दिवसातून मी करत असते. 8 दिवसातून दोनदा एकदा असं माझं चालूच असतं मध्ये मध्ये. जसं आपण स्वयंपाकाचे बनवून जसं कधी तेलकट होतं, कधी काय होतं ना, तर त्या पद्धतीने मी हे करत असते. नंतर मग गरम पाणी ओतून देते पूर्ण कडकडीत, तर ते असं स्वच्छ होऊन जातं. म्हणून मग मी हे करत असते नेहमी, तर ते सुद्धा तुम्ही करत जा. त्याच्यानंतर लगेच आपलं किचन आहे ना, किचनमध्ये जरी जास्त काही पडलेलं नाही, आपण जेवत नाही तरी पण स्वयंपाक करताना थोडंफार आपलं पडलेलं राहिलंच ना करता करता काही ना काही, तर ते थोडंफार राहतच पडलेलं. म्हणून मग मी किचन लगेचच झाडून घेत असते. आपल्याला वाटतं किचनमध्ये काही पडलेलं नाही, आपण जिथं जेवलो तिथलंच फक्त तेवढं काढून घ्यायचं, तसं नाही करायचं. किचनमध्ये सुद्धा असं झाडू वगैरे मारून घ्यायचं. तिथं थोडंफार कचरा थोडंफार पडलेलं असतं स्वयंपाक करता करता, तर ते सुद्धा अन्न किंवा काही पडलेलं नको, जेणेकरून आपल्याला जर तुम्हाला खरंच कॉक्रोच नको असते ना घरामध्ये, तर तुम्ही खरंच अशी क्लिनिंग करत जा. आणि मी ह्या पद्धतीनेच करत जाते. तर अशा प्रकारे मस्त छान मस्त माझं हे किचन आवरून झालेलं आहे. तर इतकं भारी ना क्लीन आणि नीट झालेलं आहे आणि स्वच्छ. दुसऱ्या दिवशी अजिबात मला ताण पडत नाही, भारी वाटतं मग ह्या सर्व गोष्टी. म्हणून मग मी ह्या पद्धतीने माझं किचनची स्वच्छता करत असते. तर तुम्हाला दाखवते माझं सर्व किचन. तर खूप व्यवस्थित टापटीप मस्त आवरलेलं आहे. आणि आता मी जे आहे ना, तर खिडकीच्या बाजू थोडंफार क्लीन करायचं राहिलं होतं, तर ते वाईप्सने करत आहे. वाईप्स चा वापर मी जास्त करते किचनमध्ये, तर त्या वाईप्सने करते. तर इथं छान मस्त किचनमध्ये थोडंफार तेलकट किंवा ह्या आपल्या नाही का याच्यामध्ये सुरी वगैरे ठेवतो ते स्टँड, खलबत्ता, ते सर्व उचलून पुसून घेते. तिथं थोडीफार धूळ वगैरे झालेली असते ना, तर ती सर्व क्लीन करून घेते. थोडंसं स्टाईलवरती काही पडलेलं उडलेलं असेल ते सुद्धा असं क्लीन करून घेत आहे मी. ते ह्या पद्धतीने मी पुसून घेत असते नेहमी. आणि मस्त छान आता आपलं हे किचन पूर्ण छान झालेलं आहे आवरून. तर अशा प्रकारे माझी हे डेली नाईट किचनचं रुटीन आहे आणि मी रोज झोपण्याआधी ही कामं करतेच करते. तर अशी माझी ही कामं रोजची असतात. तर मी रात्रीच्या वेळेस आहे ना, तर झोपण्याआधी मी असं किचन क्लीन करून घेते एकदम मस्त छान, कारण की दुसऱ्या दिवशी मग काय होतं की पटकन सकाळी उठलं ना लवकर आवरता येतं. आणि रात्रीचं राहिलं ना मग सकाळी नाश्ता किंवा दुसऱ्या दिवशी तयारी, आपण जेव्हा जॉब करत असेल ना तर मग आपल्याला परत मग काय होतं, सर्व गोष्टी आवरायला वेळ लागतो. म्हणून मग रात्रीच्या वेळेसच मी ना हे सर्व भांडे क्लिनिंग सर्व काही करून ठेवते, सर्व भाज्या वगैरे पण चिरते. पण उद्या कसं रविवार आहे त्याच्यामुळे मग तेवढं नाही का आता केलं. आणि पण मग जेव्हा वर्किंग डे असतात ना तेव्हा सर्व भाज्या वगैरे चिरून किंवा दुसऱ्या दिवशीची काय तयारी नाही का स्वयंपाकापासून हे सर्व करून ठेवते. माठ बीठ धुवून बिवून सर्व फिल्टरचं चालू करून भरून ठेवते. मुलांच्या बॉटल वॉश करून ठेवत असते. आता तर काय आज शनिवार आहे त्याच्यामुळे मग एवढं मी क्लिनिंग तुम्हाला दाखवली. उद्या रविवार त्याच्यामुळे नाही तर मग इतर दिवसाचं तर मग बॉटल सर्व वॉश करून वगैरे घ्यायच्या. आता मी बॉटल वगैरे ना उद्या वॉश करून ठेवेल, म्हणजे सोमवारी कसं त्यांना परत थोडंसं विसळवून आणि भरून घेता येते. तर त्याच्यामुळे मग मी असं सर्व आवरून ठेवते, सर्व धूळ वगैरे. आणि नॉन मॉड्युलर किचन राहिलं का कसं नाही का धूळ वगैरे होत राहते, मग सारखं क्लीन करावं लागतं मला किचन. भांडे वगैरे सारखं अल्टरनेट करून वापरते मग, म्हणजे सर्व स्वच्छ राहते. नाही तर एकाच याचे भांडे वापरले का मग कसं होतं, तर तेच तेच मग भांडे वापरले. तर एकदा मी तुम्हाला मस्त किचन आवरले दाखवते. आणि हा बेसिंगचं सांगायचं होतं, तर हे मी 8-8 दिवसामध्ये हे बेसिंगचं असं क्लीन करत असते, जेणेकरून काय होतं मध्ये ना केस किंवा नाही का घाण राहते, ते ड्रेनेज असतं ना ते क्लीन राहतं, जे नाहीतर मग ते काय होतं भरून जातं, कधी कधी बेसिंग भरतं, पाणी लिकेज होतं. त्याच्यामुळे ना मग 8 दिवसांनी मी हार्पिकची जी पावडर आहे ना बेसिंगची, बेसिंग क्लीनरची, ती टाकून असं दर 8 दिवसांनी हे करत असते. ती एक पुडी असते ना, मी ती दोनदा वापरते, तर अर्धी अर्धी वापरते. तर असं आहे. आता एकदा मी तुम्हाला किचन दाखवून देते कसं क्लीन केलं. तर अशा प्रकारे मी क्लिनिंग करून घेते, जेणेकरून मग उद्या उठल्यानंतर मग डिरेक्टली आपलं आवरायचं, नाश्ता वगैरे मुलांना देता येतो, हे सर्व गोष्टी आवरल्या जातात, पटकन होतं. आणि असं माझं नाईट रुटीन असतं रोजचं, आणि मी अशी क्लिनिंग करून घेत असते किचनची. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.